घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माथा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
ही जननी वीरांची, हा मुलुख विचारांचा, सामर्थ्य चळवळींचे, इतिहास कणा त्यांचा.
चालवितो निर्धारे वारसाच शिवबाचा, रे म्हणून पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
हा महाराष्ट्र माझा, हा महाराष्ट्र माझा, हा महाराष्ट्र माझा.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. धनगर समाजाला अनुसूचित जमातीमध्ये आरक्षण द्यावे म्हणून माननीय जिल्हाधिकारी यांना दिले निवेदन. रामी या गावाला घरकुल योजनेपासून 20 ते 25 वर्षापासून आदिवासी भिल्ल समाजाला वंचित ठेवल्याने माननीय जिल्हाधिकारी यांना दिले निवेदन. राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष रणजित राजे भोसले यांच्या घरावर भ्याड हल्ला झाल्याने एसपींना दिले निवेदन. धनगर समाजाला अनुसूचित जमातीच्या आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी म्हणून महाराष्ट्र धनगर समाज महासंघ मल्हार सेना Dhule जिल्हातर्फे माननीय पुरवठा अधिकारी मिसाळ साहेब यांना निवेदन दिले. महाराष्ट्रातील धनगर समाज देशाच्या राज्यघटनेतच अनुसूचित जमातीमध्ये क्रमांक 36 मध्ये समाविष्ट आहे. केवळ शब्द अपभ्रंशामुळे धनगड आणि धनगर असा ड व र या बाबत चुकीच्या भूमिकेमुळे धनगर समाज अनुसूचित जमातीच्या सवलतीपासून गेली 70 वर्षापासून वंचित ठेवले आहे. महाराष्ट्र शासनाने माननीय उच्च न्यायालयात महाराष्ट्रात धनगर जमात अस्तित्वात आणण्यासही ॲफिडेविट सादर केलेले आहे. म्हणून धनगर समाजालाच अनुसूचितमध्ये समाविष्ट करावे असा निकालही दिला आहे. या अर्जाची दखल घेतली नाही तर भविष्यात तीव्र स्वरूपाचे आंदोलन केले जाईल. यावेळी प्रदेश सरचिटणीस सुनीलभाऊ वाघ, जिल्हाध्यक्ष अशोक मुनगे, लखनभाऊ गोराड, मनोजभाऊ धनगर, भगवानप्पा गर्दे, BN Patil, Trimbakdas Padmir, Trimbakdada Padmir, Amol Masude, Gorakh Patil, Vitthal Bagul, Dnyaneshwar Matude, Shivaji Thorat, Navnath Thorat, Ashok Shermade आदी सर्व उपस्थित होते.
धनगर समाज आरक्षण अंमलबजावणी झालीच पाहिजे. धनगर समाज आरक्षण अंमलबजावणी झालीच पाहिजे. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं. कोण म्हणतात?
आज या ठिकाणी धनगर समाजाला आरक्षणाची, ST आरक्षणाची अंमलबजावणी करा या मागणीसाठी आज माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देऊन आम्ही मागणी केलेली आहे. स्वातंत्र्य मिळाल्यापासून ज्यावेळेस घटना या देशाला लागू झाली, त्या घटनेमध्ये परमपूजनीय बाबासाहेब आंबेडकर यांनी धनगर समाजाला अनुसूचित जमातीमध्ये समावेश करून न्याय दिला होता. परंतु शब्दाचा अपभ्रंश झाला. धनगरऐवजी धनगड असा शब्द त्यामुळे महाराष्ट्रात झाला. त्याच्यामुळे गेल्या 70 वर्षापासून महाराष्ट्रातील धनगर समाज अनुसूचित जमातीच्या सवलतीपासून वंचित आहे. मागच्या या 2 वर्षाच्या काळामध्ये सरकारने उच्च न्यायालयात ॲफिडेविट केलेलं आहे किंवा महाराष्ट्रात धनगड ही जमात नाही, असं असताना सुद्धा धनगर समाजाला अनुसूचित जमातीच्या सवलती आत्तापर्यंत लागू झालेल्या नाही. तर या निवेदनाद्वारे आम्ही सरकारला सांगू इच्छितो की तातडीने अध्यादेश काढून धनगर समाजाला अनुसूचित जमातीच्या सवलतींची अंमलबजावणी करा. त्याचप्रमाणे धनगर समाजाला अनुसूचित जमातीचे दाखले द्या आणि धनगर समाजाला अध्यादेशानुसार अनुसूचित जमातीच्या सवलतींची अंमलबजावणी करा. या 3 मागण्या आम्ही आज या निवेदनाद्वारे सरकारला दिलेल्या आहेत. सरकारने याच्यावर तातडीने निर्णय घ्यावा अशी अपेक्षा आहे. परंतु येत्या काही काळात जर सरकारने आमच्या या मागण्यांकडे दुर्लक्ष केलं, न भूतो न भविष्यती असं तीव्र आंदोलन आम्ही महाराष्ट्रभर आणि सुरू करू आणि त्यात पहिल्यांदा Dhule जिल्ह्यात एक तीव्र असं आंदोलन आम्ही येत्या काही काळात करण्याच्या विचारात आहोत. सरकारला सुबुद्धी येवो आणि सरकारने आमच्या मागण्या मान्य कराव्यात अशी या निवेदनाद्वारे आज धनगर समाज महासंघाचे मल्हार सेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी आज या सर्वांच्या उपस्थितीमध्ये जिल्हाधिकाऱ्यांना केलेली आहे आणि जिल्हाधिकारी साहेबांनी आमचा हा मागणीचा संदर्भ शासनाला तातडीने कळवावा अशी.
मुक्काम पोस्ट रामी, तालुका जिल्हा Dhule येथे घरकुल योजनेपासून 20 ते 25 वर्षापासून वंचित ठेवल्याने मौजे ग्रामपंचायत यांनी पैसे घेऊन नको त्यांना घरकुल वाटप केल्याने आज आदिवासी भिल्ल बांधव रामीचे त्रस्त नागरिकांनी मान्य जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले. रामी ग्रामपंचायत हद्दीत राहणारे झोपडपट्टीवासीकडे ration card, Aadhaar card, bank खाते इतर सर्व शासकीय कागदपत्रे असताना आणि रामी या गावात गेल्या 20 ते 25 वर्षापासून राहणारे आदिवासी भिल्ल समाजाला डावलून नको त्या व्यक्तींना पैसे घेऊन घरकुल देण्यात आले आहे. या निवेदनाची शासनाने दखल घेतली नाही तर येत्या 15 दिवसात उग्र स्वरूपाचे आंदोलन केले जाईल, याला शासनच जबाबदार राहील. यावेळी राजकुमार सोनवणे, भगवान भील, दुडकाबाई भील, सखाराम भील, रामेश्वर भील, सदाभाऊ भील, गंगाबाई भील, प्रकाश भील, दंगल भील, रवींद्र भील, विलास भील, परमेश्वर भील, कैलास भील, तात्या भील आदी सर्व उपस्थित होते.
रामी, तालुका जिल्हा Dhule येथील जे आदिवासी बांधव आहेत, ग्रामपंचायतने आजपर्यंत 25 वर्षात त्यांना घरकुलाचा लाभ दिलेला नाही. ते मूळ गावाचे रहिवासी असून त्यांना अजूनपर्यंत लाभ नाही. त्या गावात बाहेर गावाचे लोक आले, कोण जवळ आले, कोण सालदार आले, कोण जागले आले, त्यांना ग्रामपंचायत यंत्रणेने घरकुलं दिले. पण हे लोक तिथले मूळ रहिवासी आहेत, त्यांना आजपर्यंत घरं दिलेले नाही. म्हणून ते आज माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन आमच्यामार्फत देणार आहेत आणि जर 2-8 दिवसात त्याच्यामध्ये मार्ग निघाला तर ठीक, नाही तर ते बेमुदत उपोषणालाही बसणार आहे. यासाठी आम्ही सर्व ही मंडळी रामी, तालुका जिल्हा Dhule येथील आदिवासी
याला तुम्ही कोणाकोणाला दोषी समजणार?
ग्रामपंचायत यंत्रणेला, फक्त ग्रामपंचायत यंत्रणेने मुद्दाम डगोर राजकारण करून आजपर्यंत या बांधवांना न्याय दिलेला नाही.
ओके.
Dhule येथील राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष श्री रणजित राजे भोसले यांच्या घरावरती सकाळी 3 ते 4 सुमारास अज्ञात भाड हल्ला करणारे यांनी घरावर व फोर व्हीलरवर 4 चाकी गाडीवरती हल्ला करून गाडीचे काचा फोडून नुकसान केले. हा हल्ला सूडबुद्धीने केलेला आहे. या आरोपींना अटक व्हावी म्हणून माननीय पोलीस अधीक्षक चिन्मय पंडित यांना निवेदन देण्यात आले. रणजित राजे भोसले यांच्या विरुद्ध एक राजकीय षडयंत्र आहे. त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्नही केला आहे. तसेच त्यांच्या कुटुंबालाही धोका नाकारता येत नाही. घरात वयोवृद्ध वडील, महिला, लहान मुले असतात. हल्लेखोरांना तात्काळ अटक करून त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करावी म्हणून माननीय SP साहेबांना निवेदन देण्यात आले. यावेळी महेंद्र सिरसाट, बोला सैंदाने, राजेंद्र चौधरी, राज कोडी, विलास पाटील, धनंजय पाटील, अमोल पाटील, राजदत्त पाकळे, किरण पाटील, प्रफुल्ल पवार, ललित वारुडे, डॉक्टर नीरज पाटील, दीपक देसले, राजन सिरसाट, संजय पवार, आदित्य साळुंके, गणेश माळी, विशाल देवरे, प्रतीक पवार, विलास पाटील, उमेश खैरनार आदी सर्व उपस्थित होते.
आहे. आज अचानक सकाळी पहाटे 3 ते 3:30च्या दरम्यानमध्ये काही अज्ञात व्यक्तींनी त्यांच्या घरावर भ्याड हल्ला केला. या भ्याड हल्ल्यामध्ये त्यांची गाडीचं मोठ्या प्रमाणात नुकसान करण्यात आलं.
माझ्या मताने ही विचारांची लढाई विचारांनी झाली पाहिजे, पण काही लोक अंधाराचा फायदा घेऊन हा हल्ला केला. आम्ही या हल्ल्याचा तीव्र निषेध व्यक्त करतो. यापुढे असा हल्ला जर झाला तर आम्ही तीव्र आंदोलन छेडून जशास तसे उत्तर दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हे आम्ही सांगू इच्छितो.
मागणी काय तुमची?
आमची मागणी अशी आहे की ज्या लोकांनी भ्याड हल्ला केला त्यांना ताबडतोब अटक झाली पाहिजे आणि त्यांच्या घराला बंदोबस्त दिला गेला पाहिजे, अशी आमची ही प्रमुख मागणी आहे.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.